राहुल गांधींच्या पोर्टफोलिओमधले स्टॉक समोर आले आणि एकच चर्चा सुरू झाली. काहींनी म्हटलं की कसला भारी पोर्टफोलिओ आहे, तर काहींनी थेट पोर्टफोलिओचे अनालिसिसच करून टाकलं. एक नेता म्हणून आपण चर्चा इथं नको करायला, परंतु एक इन्व्हेस्टर म्हणून राहुल गांधींच्या या स्टॉकची माहिती घेणं आपल्याला फार गरजेचं आहे. कारण एखादा नेता किंवा त्याची टीम नक्की पोर्टफोलिओ कसा डायव्हर्सिफाय करते याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. नुकताच आपला उमेदवारी अर्ज सादर करताना गांधींनी आपलं शपथपत्र सादर केलं. यामध्ये आपली एकूण संपत्ती 20 कोटी रुपयांपेक्षा जास्त असल्याची माहिती त्यांनी दिली. त्यांची स्थावर मालमत्ता 11 कोटींच्या वर, तर जंगम मालमत्ता 9 कोटींपेक्षा जास्त आहे. त्यात आपल्या एकूण जंगम मालमत्तेच्या 90% रक्कम ही त्यांनी स्टॉक्स आणि म्युच्युअल फंडमध्ये गुंतवलेली आहे. 7 म्युच्युअल फंडांमध्ये त्यांची गुंतवणूक केली आहे. तर त्यांचा स्टॉक पोर्टफोलिओमध्ये 25 स्टॉक्स आहेत. या पोर्टफोलिओची सध्याची व्हॅल्यू 4.3 कोटी रुपयांच्या वर आहे. यामध्ये कोणकोणते स्टॉक्स आहेत आणि त्यामध्ये गुंतवणूक करायला अजून संधी आहे का, आपला काय फायदा होऊ शकतो, पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. बाकी तुमचा पक्ष कोणताही असो, परंतु सर्वांचं लक्ष मात्र पैसाच असतं. त्याचं ज्ञान सगळ्यांनाच मिळालं पाहिजे, म्हणूनच पैसा पाणीचा जन्म झालाय. बिनधास्त सबस्क्राईब करा. येत्या काळात फायनान्सचे अनेक महत्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. या व्हिडिओमध्ये आपण राहुल गांधींच्या पोर्टफोलिओमधील सर्वाधिक वेटेज असणारे 10 स्टॉक्स पाहणार आहोत. यातील सर्वाधिक वेटेज असणारा पहिला स्टॉक आहे पिडिलाइट इंडस्ट्रीज. या कंपनीचे 1474 स्टॉक्स त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये आहेत. 15 मार्च नुसार त्यांची व्हॅल्यू 42.27 लाख रुपये इतकी आहे. सध्या या स्टॉकची प्राइस 3000 रुपये इतकी आहे. व्हिडिओमधील सर्व स्टॉकच्या प्राइस 5 एप्रिल नुसार आहेत. पिडिलाइट इंडस्ट्रीज ही कंपनी मुख्यतः ॲडेसिव्ह, सीलंट आणि कन्स्ट्रक्शन केमिकलचं उत्पादन करते. पिडिलाइट हा भारतातील सर्वात ट्रस्टेड ब्रँडपैकी एक आहे. त्याची एमसील, फेविक्विक, फेविस्टिक, डॉक्टर फिक्सिट ही प्रोडक्ट तर तुम्ही ऐकली किंवा वापरली असतील. अडेसिव्ह बिझनेसमध्ये या कंपनीचा देशात 70% मार्केट शेअर आहे. कंपनीचे मार्केट कॅपिटल 1,50,000 कोटी रुपयांच्या वर आहे. मागील 5 वर्षात या स्टॉकने 18% CAGR ने रिटर्न दिलेत. बिझनेसमध्ये तर कंपनी मार्केट लीडर आहेच. चार्टवर देखील हा स्टॉक चांगला दिसतोय. 2900 रुपयांच्या लेवलवर या स्टॉकने एक ब्रेकआउट दिलाय. हा ब्रेकआउट सस्टेन झाला तर या स्टॉकमध्ये चांगली रॅली बघायला मिळू शकते. दुसरा सर्वात जास्त वेटेज असणारा स्टॉक आहे बजाज फायनान्स. या कंपनीचे 551 शेअर्स त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये आहेत. त्याची एकूण व्हॅल्यू 35.89 लाख रुपये. सध्या या स्टॉकची प्राइस 7175 रुपये इतकी आहे. ही कंपनी फायनान्शियल सर्व्हिसेस देते. कंपनीचे मार्केट कॅपिटल 4,44,000 कोटी रुपयांच्या वर. मागील 5 वर्षात या कंपनीची सेल्स ग्रोथ 27% तर प्रॉफिट ग्रोथ 36%. या काळात स्टॉकने 18% CAGR ने रिटर्न्स दिलेत. चार्टवर हा स्टॉक कन्सोलिडेशन मध्ये दिसतोय. 8000 रुपयांच्या लेवलवर या प्राइसला स्ट्रॉंग रेजिस्टन्स आहे. तिसरा स्टॉक आहे नेस्ले इंडिया. राहुल गांधींच्या पोर्टफोलिओमध्ये या कंपनीचे 1370 शेअर्स आहेत. सध्या 2500 रुपयांच्या आसपास हा स्टॉक ट्रेड होताना दिसतोय. नेस्ले इंडिया ही नेस्ले या MNC कंपनीची सबसिडरी आहे. ही कंपनी फूड सेगमेंटमध्ये काम करते. त्यांचं मॅगी हे प्रोडक्ट तर भारतात प्रचंड प्रसिद्ध आहे. या कंपनीचे मार्केट कॅपिटल 2,44,000 कोटी रुपयांच्या वरती आहे. 2024 सुरू होताच या कंपनीने 2750 रुपयांचा ऑल टाइम हाय गाठला होता, परंतु सध्या 2620 रुपयांच्या लेवलवर या प्राइसला एक चांगला रेजिस्टन्स दिसतोय. या कंपनीने देखील मागील 5 वर्षात 18% CAGR ने रिटर्न दिलेत. पहा, टॉपच्या तीनही कंपन्यांचे मागील 5 वर्षातील रिटर्न्स हे 18% आहेत. म्हणजे किती कन्सिस्टंटली या पोर्टफोलिओने रिटर्न्स दिलेले आहेत. पोर्टफोलिओ मधील चौथा सर्वात मोठा स्टॉक आहे एशियन पेंट्स. या कंपनीचे त्यांच्याकडे 1231 शेअर्स आहेत, ज्यांची व्हॅल्यू 35.29 लाख रुपये. सध्या या स्टॉकची प्राइस 2883 रुपये. ही कंपनी भारतातील सर्वात मोठी होम डेकोर कंपनी आहे. Wall paint, wall covering, waterproofing, texture painting, wall stickers यामध्ये ही कंपनी मार्केट लीडर आहे. या कंपनीचे मार्केट कॅपिटल 2,76,000 कोटी रुपयांच्या वर आहे. या कंपनीचे मागील 5 वर्षातील रिटर्न्स 14% CAGR इतके राहिलेत. चार्टवर सध्या या स्टॉकला एक चांगला सपोर्ट दिसतोय. 3550 ते 3600च्या लेवलवर प्राइसला स्ट्रॉंग रेजिस्टन्स देखील आहे. पोर्टफोलिओ मधील पाचवा स्टॉक आहे टायटन कंपनी. या कंपनीचे 897 शेअर्स राहुल गांधींच्या पोर्टफोलिओमध्ये आहेत. त्यांची व्हॅल्यू आहे 32.59 लाख रुपये. टायटन हा एक लाईफस्टाईल ब्रँड आहे. वॉचेस, ज्वेलरी आणि आयवेअर कॅटेगरीज मध्ये कंपनीचे मुख्य प्रोडक्ट आहेत. कंपनीचे मार्केट कॅपिटल 3,33,000 कोटी रुपयांच्या वर आहे. या स्टॉकने मागील 5 वर्षांमध्ये 28% CAGR ने रिटर्न दिलेत. हा स्टॉक सध्या 3750 रुपयांवर ट्रेड होतोय. नुकता स्टॉकने 3880 रुपयांचा हाय गाठला होता. ही लेवल स्टॉकने तोडली तर चांगला ब्रेकआउट मिळू शकतो. पोर्टफोलिओमध्ये सहावा महत्वाचा स्टॉक आहे हिंदुस्तान युनिलिव्हर. या कंपनीचे 1161 शेअर्स राहुल गांधीच्या पोर्टफोलिओमध्ये आहेत. त्याची व्हॅल्यू आहे 27.2 लाख रुपये. ही FMCG sector मधील कंपनी आहे. सध्या 2266 रुपयांवर हा स्टॉक ट्रेड होतोय. मागील 5 वर्षात या स्टॉकने फक्त 6% CAGR return दिले आहेत. तसेच सध्या हा स्टॉक डाऊन ट्रेंड मध्ये चालू आहे. सातवा स्टॉक आहे ICICI bank. पोर्टफोलिओमध्ये त्याची व्हॅल्यू 24.83 लाख इतकी आहे. या कंपनीचे 2299 शेअर्स पोर्टफोलिओमध्ये आहेत. हा स्टॉक सध्या 1083 रुपयांवर ट्रेड होतोय. या स्टॉकचे मागील 5 वर्षातील रिटर्न 23% CAGR इतके आहेत. सध्या हा स्टॉक अपट्रेंड मध्ये आहे. शॉर्ट टर्म मध्ये 1100 रुपयांच्या वर हा स्टॉक ब्रेकआउट देऊ शकतो. या पोर्टफोलिओ मधील आठवा स्टॉक आहे डिव्हिज लॅब. या कंपनीचे 567 शेअर्स राहुल गांधींच्या पोर्टफोलिओमध्ये आहेत. पोर्टफोलिओ मधील त्यांची व्हॅल्यू 19.7 लाख रुपये. डिव्हिज लॅब ही फार्मा सेक्टर मधील आघाडीची कंपनी आहे. मागील 5 वर्षात या स्टॉकने 17% CAGR ने रिटर्न दिले. चार्टवर पाहिलं तर सध्या हा स्टॉक कन्सॉलिडेशन मध्ये दिसतोय. पुढचा स्टॉक आहे सुप्रजित इंजिनिअरिंग लिमिटेड. या कंपनीचे 4068 शेअर्स पोर्टफोलिओमध्ये आहेत. त्याची एकूण व्हॅल्यू 16.65 लाख रुपये आहे. सध्या हा स्टॉक 430 रुपयांवर ट्रेड होतोय. ही कंपनी टू व्हीलर आणि पॅसेंजर व्हेकल्सला मेकॅनिकल केबल सप्लाय करते. ही एक मिड कॅप कंपनी आहे. तिचे मार्केट कॅपिटल 6000 कोटी रुपयांच्या आसपास आहे. मागील 5 वर्षात या स्टॉकने 13% CAGR ने रिटर्न्स दिले. चार्टवर हा स्टॉक सध्या कन्सोलिडेशन मध्ये दिसतोय. 450 रुपयांवर प्राइसला रेजिस्टन्स आहे. ही लेवल तोडल्यानंतर स्टॉकमध्ये रॅली पाहायला मिळू शकते. राहुल गांधींच्या पोर्टफोलिओ मधील 10वा स्टॉक आहे Garware technical fibres. हा स्टॉक सध्या 3350 रुपयांवर ट्रेड होतोय. याची 508 क्वांटिटी पोर्टफोलिओमध्ये आहे. ही देखील एक मिड कॅप कंपनी आहे. हा स्टॉक सध्या लॉंग टर्म कन्सोलिडेशन मध्ये आहे. 3850 रुपयांच्या वर हा स्टॉक चांगला ब्रेकआउट देऊ शकतो. तर मंडळी, हे आहेत राहुल गांधीच्या पोर्टफोलिओमधील टॉप 10 स्टॉक्स. यातील कोणते स्टॉक तुमच्या पोर्टफोलिओमध्ये आहेत हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. सध्यासाठी आपण इथेच थांबूयात. पाहत रहा Paisa Pani.